सलोनी ठाकूर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अदालत टाइम न्यूज चॅनल तेजस्वी, अभ्यासू आणि निडर पत्रकार निवेदिका सलोनी ठाकूर यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आपले निर्भीड विचार, सुसंवादी निवेदन शैली आणि समाजहितासाठीचा अभ्यासपूर्ण दृष्टिकोन यामुळे आपण सदैव प्रेरणादायी ठरतात. आपले आयुष्य सुख, समाधान, यश, उत्तुंग भरारीने भरलेले असो, ही हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्या पुढील वाटचालीस अनंत शुभेच्छा. अदालत टाइम न्यूज चॅनल परिवार.
नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. आषाढी एकादशीचा उत्सव अनुभूती बालनिकेतन व विद्यानिकेतन मध्ये भक्तिभावाने साजरा करण्यात आला. अनुभूती बालनिकेतन व अनुभूती विद्यानिकेतन स्कूलमध्ये आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या भक्तिभावाने व पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. हा उत्सव भक्ती, संस्कृती आणि एकतेचे सुंदर दर्शन घडविणारा ठरला. संपूर्ण शाळा विठ्ठलमय वातावरणात न्हालेली होती. विद्यार्थ्यांनी श्री विठ्ठल व देवी रुक्मिणी यांच्या वेशात उपस्थिती राहून वातावरण भक्तिपर केले. या प्रसंगी चिमुकल्यांनी पारंपरिक दिंडी काढली. त्यात विद्यार्थी वारकरी स्वरूपात टाळ मृदुंगासह भजन करत पालखीसोबत चाल पंढरीची वारीची अनुभूती करून दिली. वारीनंतर श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेचे पूजन विद्यार्थ्यांच्या व शिक्षकांच्या हस्ते विधिपूर्वक करण्यात आली. त्यानंतर अनुभूती बाल निकेतनच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक नृत्य सादर केले व अनुभूती विद्यानिकेतनच्या विद्यार्थ्यांनी देखील सुंदर सांस्कृतिक नृत्य प्रसंगी केली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांना प्रसाद रूपाने गोड पदार्थांचा वाटप करण्यात आले. याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले.